खुशखबर, खुशखबर! अखेर अंगणवाडी शिक्षिका मदतनीसांच्या मानधनात वाढ, बेधडक निर्णय, अंमलबजावणी सुरू. अंगणवाडी शिक्षिकांना 2000 तर मदतनीसांना मिळणार 1000 पगारवाढ. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. खुशखबर! अंगणवाडी सेविकांना 2000, मदतनीसांना मिळणार 1000 पगारवाढ. महिला आणि बालकल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. पणजी विधानसभेच्या गत पावसाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार महिला आणि बालकल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भातील प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. सेविकांच्या मानधनात प्रत्येकी 2000 आणि मदतनीसांच्या मानधनात प्रत्येकी 1000 रुपयाची वाढ करण्याचा प्रस्ताव खात्याने सरकारला सादर केला असून सरकारच्या मान्यतेनंतर लगेचच या निर्णयाची अंमलबजावणी होईल, अशी माहिती खात्याच्या सूत्रांनी सोमवारी गोमंतकशी बोलताना दिली. राज्यातील सध्या 1262 अंगणवाड्या असून त्यात तितक्या सेविका कार्यरत आहेत. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या सरकारकडून एक रकमी देण्यात येते, परंतु त्यांना मासिक पेन्शन देण्यात येत नाही. निवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसांना पेन्शन मिळावी यासाठी अखिल गोवा अंगणवाडी सेविका संघटना गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करीत आहेत, परंतु सरकारने अद्याप त्याची मागणी मान्य केली नाही. सरकारकडून ही मागणी मान्य करून घेण्यासाठी आपले विविध मार्गांनी प्रयत्न सुरू असल्याने संघटनेचे अध्यक्ष सुनीता मुळगावकर यांनी सांगितले. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.